आपल्या पितरांसाठी अशा प्रकारे करा आणि केळीची पूजा करायची असते अक्षय तृतीयाला. हे मी माझ्या घरामध्ये माझ्या पितरांसाठी ही सेवा केलेली आहे. ह्याचे महत्त्व काय आहे मी थोडंसं सांगते. जे खाली आपण गहू ठेवलेला आहे ते ब्रह्माचे प्रतीक असतात आणि हा मोठा माठ आहे हे शिवचे प्रतीक असतात आणि हा छोटा माठ आहे हे भगवान विष्णूचे प्रतीक आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये तीन प्रकारचे तीन पिढ्यांचे दोष लागतात, म्हणून हे ब्रह्म, विष्णू आणि महेश ह्यांना स्मरण करून आपले तीन पिढ्याचे पितृदोष नष्ट व्हावं म्हणून अक्षय चतुर्थीला ह्या ब्रह्म, विष्णू, महेश स्वरूपाची पूजा मांडणी करून पूजा करायची असते आणि पूजा झाल्यानंतर ह्या सगळ्या वस्तू पूजेतले दान द्यायचे असते. असे केल्याने आपले पितृ संतुष्ट होतात, त्यांची कृपा.